नमस्कार, मी Gopal Kulkarni. आपण पाहत आहात madhyam vrutt. Latur जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे आसमानी संकट निर्माण झालेले आहे. सर्वत्र पाणीच पाणी झालेले आहे. धरणे तुडुंब भरलेली आहेत. यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे. खरीपाचे पीक हातचे गेलेले आहे. शेतकरी उघड्यावर पडलेला आहे. यासाठी पाहणी दौरे होत आहेत. मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते, सर्व राजकीय पक्षांची मंडळी हेलिकॉप्टर, छत्र्या घेऊन, ट्रॅक्टरवरून पाहणी दौरे करत आहेत. यामुळे काय परिस्थिती उद्भवलेली आहे याचे विश्लेषण या व्हिडिओमध्ये आम्ही करणार आहोत. मुख्यमंत्री Devendra fadnavis यांची प्रतिक्रिया देखील आपण आधी सुरुवातीला पाहूया.
ठिकाणी आलो आहे. इथे मोठ्या प्रमाणात दोन नद्यांचा जो संगम आहे, मांजरा आणि तेरणा, त्याच्यामुळे जी काही मांजरा नदी आलेली आहे आणि तेरणा नदी आली आहे, यांचा जिथे कॉन्फ्लुएन्स होतो त्या ठिकाणी बॅकवॉटर मोठ्या प्रमाणात जमा होत आहे आणि ते आउटफ्लँक होत आहे आणि त्यामुळे या सगळ्या गावात पूर्ण पाणी शिरतं आहे आणि विशेषतः शेतकऱ्यांना पूर्ण कंप्लीट त्यांची जी शेती आहे ती पाण्याखाली गेलेली आहे. म्हणजे आपण स्वतःही पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात सगळं पाणीच त्या ठिकाणी दिसतं आहे. म्हणजे एकीकडे पिकाचं तर नुकसान आहेच, पण जमीन वाहून चाललेली आहे, खरडून चाललेली आहे, अशा प्रकारची परिस्थिती आहे. सगळ्या प्रकारची मदत तर सरकारच्या वतीनं आम्ही करणारच आहोत, पण आता इथला प्रश्न देखील आम्ही समजून घेतलेला आहे. याच्यामध्ये काही बॅरेजेसचे कामं आपल्याला करावे लागतील, कारण अलीकडच्या काळात आपण पाहतोय की अशा प्रकारचे इव्हेंट्स वाढत आहेत. म्हणजे पाऊस जो आहे हा महिन्याभराचा 3 दिवसात पडतो आणि मग एकदम डिस्चार्ज जो आहे हा खूप मोठ्या प्रमाणात वाढतो आणि मग अशा वेळी ज्यावेळी दोन नद्या एकत्रित येतात त्यावेळी एका नदीच्या फ्लोमुळे दुसऱ्या नदीचा फ्लो अडतो आणि मग ते पाणी आतमध्ये येतं आणि म्हणून त्या ठिकाणी काही बॅरेजेस आता सुचवलेले आहेत आपले संभाजी पाटील निलंगेकरांनी, ते आम्ही तयार करणार आहोत. आणि एक आपल्याला पूर संरक्षक भिंत देखील या भागामध्ये बांधावी लागेल, तरच आपण इथल्या शेतकऱ्यांना आणि गावकऱ्यांना त्या ठिकाणी मदत करू शकू, तर तेही काम आम्ही करणार आहोत. आणि याच्या व्यतिरिक्त जसं मी सकाळी देखील सांगितलं की सगळ्यांना सरसकट जी काही आपल्या शेतकऱ्यांना मदत आहे ती सगळी मदत आम्ही करणार आहोत. आणि नुसती मदतच नाही तर साधारणपणे आपल्याकडे टंचाईच्या वेळी जे काही नॉर्म्स आहेत ते सगळे नॉर्म्स अतिवृष्टीलाही लागू करणार आहोत आपण आणि त्याप्रमाणेच शेतकऱ्यांना सर्व प्रकारची मदत केली जाईल.
सर, एक मदतीची मागणी अशी होते, मात्र पंचनामे करणं सध्या शक्य नाही, सगळं पाण्याखाली आहे आणि किमान 6-7 दिवस शक्य नाही. ही मदतीची किमया घडणार कशी मग?
नाही, असं आहे की पंचनामे जे आहेत ते जेवढे आमच्याकडे येत आहेत त्याच्यावर आम्ही कारवाई चालू केली आहे. बाकी आम्ही सांगितलं आहे जिथे करणं शक्य नसेल तिथे नुसतं ड्रोननी देखील पंचनामा केला तरी चालेल. ड्रोनचा पंचनामाही आम्ही मान्य करून घेऊ. आणि म्हणूनच आपण आपल्याला केवळ आपल्या रेकॉर्डला त्या भागात पाणी गेलं एवढंच आपल्या रेकॉर्डला असलं पाहिजे. त्यामुळे ड्रोनचा पंचनामा देखील आपल्याला मान्य असेल. कोणी मोबाईलवर फोटो काढूनही आपल्याला दिला तरी तो पंचनामा आपण मान्य करू, काही अडचण नाही आहे. त्यामुळे कुठेही, आणि आपण सगळ्यांना यंत्रणेलाही सांगितलं की यंत्रणेनेही थोडं लिनियंट राहिलं पाहिजे. अशा वेळी खूप नियम सांगणं वगैरे करू नये. जास्तीत जास्त जी काही मदत करता येईल ती करायची.
दिवाळीपूर्वी ही मदत मिळेल?
ही दिवाळीपूर्वीच आपण मदत देणार आहोत. आपले जे NDRFचे नॉर्म्स आहेत ते आता केंद्र सरकारने रिव्हाइज केलेले आहेत. ते रिव्हाइज नॉर्म्स पूर्वीपेक्षा त्यांनी वाढवलेले आहेत. त्याच नॉर्म्सनी आपण मदत करणार आहोत.
सर,
मागच्या 60 वर्षात एवढा पाऊस पडला नाही एवढा पाऊस पडलेला आहे. पर्यावरणाचा समतोल बिघडलेला आहे. त्यासाठी शासकीय स्तरावर काही प्रयत्न केले जाते?
नाही, हे खरंच आहे. आणि म्हणूनच आपण आता नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजना जी मराठवाड्याला लागू केली आहे ती योजना ही क्लायमेट रेझिलियंट ॲग्रिकल्चर ज्याला आपण म्हणतो, म्हणजे वातावरणाच्या बदलाचा परिणाम न होणारी शेती, तर अशा प्रकारच्या प्रॅक्टिसेस या डेव्हलप करायचा प्रयत्न त्या योजनेच्या माध्यमातून आपण करतोय. वर्ल्ड बँकेने जवळपास 6,000 कोटी रुपये आपल्याला त्याला दिलेले आहेत. याच्या व्यतिरिक्तही आपल्याला आताचे जे काही हे बदलते पॅटर्न्स आहेत या पॅटर्न्सवर आधारित आपल्याला काम करावं लागेल. पण हे लॉंग टर्मचं आहे. आज तातडीची मदत देणं गरजेचं आहे. मला एक गोष्ट आपल्याला सांगितली पाहिजे की यावेळी आम्ही सगळ्यांचे पंचनामे येतील मग आपण ते देऊ मदत. 6-6 महिने अनेक वेळा मदत मिळत नाही. यावेळेस आम्ही ती पद्धत बदललेली आहे. जसे एका तालुक्याचे आले, एका गावाचे आले तरी आम्ही त्या ठिकाणी मदत करतोय. कालच आपल्याला माहिती आहे की जवळपास 2200 कोटी रुपये काल आम्ही रिलीज केलेले आहेत. त्यामुळे दिवाळीपूर्वी आम्ही सगळ्यांना मदत करू.
शेतकऱ्यांच्या तोंडी, विरोधकांच्या तोंडी एक ओला दुष्काळ जाहीर करा अशा पद्धतीची मागणी होते, मात्र ती टर्मच नाही कुठे असंही सांगण्यात येतं.
सर, बऱ्याच बॅरेजेसचे टेक्निकल प्रॉब्लेम झाले.
मग काय सत्य त्यातलं?
नाही, असं आहे, ओला दुष्काळ ही बोलीभाषा आहे. आपल्या एकूण जे काही दुष्काळाचं मॅन्युअल आहे याच्यामध्ये ओला दुष्काळ अशा प्रकारची कुठली व्यवस्था नाही. तथापि मी त्याचा अर्थ असा समजतो की साधारण दुष्काळाच्या काळामध्ये ज्या ज्या आपण वेगवेगळी सूट किंवा वेगवेगळ्या योजना राबवतो त्याच्यातले पिण्याच्या पाण्याचा दुष्काळ नाही, तर पिण्याच्या पाण्याची सोडून बाकी सगळ्या योजना इथे राबवल्या पाहिजे, ते आपण राबवू. त्यातले सगळ्यात प्रमुख काय असते तर आपण विजेचं जे बिल आहे ते विजेचं बिल आपण रद्द करतो, म्हणजे ते त्या तेवढ्यापुरतं स्थगित करतो. पण आता तर आपण विजेचं बिलच घेत नाहीये, त्यामुळे विजेचं बिल आपण घेणार नाहीये. याच्या व्यतिरिक्तही टंचाईच्या वेळी ज्या ज्या आपण उपाययोजना लागू करतो त्या उपाययोजना लागू करा असा त्याचा अर्थ आपण घेऊया आणि ते आम्ही करणार आहोत.
बरेच
सर,
उपयोग नाही.
शेतकऱ्यांना बँकेचे पत्र आलेले आहेत की कर्ज
नाही, असं आहे की आता तर खरीपाचा हंगाम सुरू झाला आहे, त्यामुळे आता कर्ज भरा असे पत्राचं काही कारण नाही. आता तर कर्ज आता घेतलेलं आहे शेतकऱ्यांनी, हे कर्ज भरण्याची वेळ तर वर्षभरानंतर येणार आहे. काहींना जुने असू शकतात, पण अशा परिस्थितीमध्ये जर कुठली बँक वसुली करणार असेल तर ती करू नये असं त्यांना सांगण्यात येईल.
सर, मोठ्या प्रमाणात
पाहणी करून उपयोग नाही, भरपाईचं बोला असं विरोधक म्हणताय.
असं आहे की विरोधकांनी तर भरपाई कधी दिली नाही, पण हे पहिलं सरकार आहे की ज्यांनी पाहणीपूर्वी भरपाई दिली. पाहणीपूर्वी 2200 कोटी रुपये रिलीज करून पाहणी करण्याकरता आम्ही आलेलो आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की शेतकरी ज्यावेळेस आपला दुःखी आहे अशा काळामध्ये निव्वळ राजकारण करायचं हे योग्य नाही आहे. कधीतरी त्यांनी आरशात पाहिलं पाहिजे, त्यांच्याही काळात वेगवेगळ्या वेळी अशा प्रकारची आपत्ती आल्यानंतर ते कसे वागले, त्यांनी काय केलं हे त्यांनी बघितलं पाहिजे. सरकारने जे जास्तीत जास्त शेतकऱ्यांकरता करता येईल ते केलं पाहिजे. सरकारच्या काही मर्यादा असतात, त्या मर्यादेच्या किती बाहेर जाता येईल तेवढं बाहेरही गेलं पाहिजे, ते जाण्याचा प्रयत्न आम्ही करू.
सर, मोठ्या प्रमाणात बॅरेजेसचे बरेचसे जे केटीवेअर आहेत, बॅरेजेस आहेत, त्याचे दरवाजे उघडले गेले नाही, टेक्निकल प्रॉब्लेम आला, त्यामुळे पाणी मोठ्या प्रमाणात शेतात गेलेलं आहे, नुकसान झाले शेतकऱ्यांचं.
सर, तज्ज्ञ असं सांगतायत सर,
ह्या टेक्निकल विषयावर
म्हणजे
नाही, काय झालंय की आता खूप काही बॅरेजेस खूप जुने झालेले आहेत, त्यामुळे त्याचे जी सिस्टीम्स आहेत त्या नीट ऑपरेट होत नाही. त्यामुळे आता याचा एक रिनोव्हेशनचा कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेऊ, तो नव्याने तयार करू आणि अशा प्रकारच्या बॅरेजेसमध्ये आता नवीन पद्धतीचे दरवाजे हे आता तयार झालेले आहेत, जे अधिक एफिशियंट आहेत, त्यामुळे त्याचा एक कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेऊ.
नाही नाही सर, असं म्हटलं जातं की मराठवाडा कायम दुष्काळग्रस्त होता, त्यामुळे इथं जर खूप पाऊस किंवा खूप पाणी आलं तर पूर परिस्थिती सांभाळण्याची यंत्रणाच कधी निर्माण झाली नाही आणि त्याचाही फटका बसतोय.
नाही, हे खरं आहे. म्हणजे इथे पूर तसा फारसा कोणाला माहिती नाही, पण यावेळेस तो पूर आलेला आहे. पण त्याहीपेक्षा कुठलेही म्हणजे जिथे पूर येतो तिथेही इतका जर पाऊस एकत्रित आला तर त्यावेळी धरणाचं पाणी सुटतं, फ्री कॅचमेंटमध्ये जो पाऊस पडतो त्याचं पाणी, त्यामुळे ते हँडल करणं कठीण आहे. म्हणूनच वातावरणातल्या बदलाचा जो परिणाम आपल्याला पाहायला मिळतो आणि म्हणजे हा दुर्दैवाने पूर्ण भारतामध्ये आपल्याला दिसतोय, म्हणजे आज भारताच्या अन्य राज्यातही तो आपल्याला दिसतोय. त्यामुळे गांभीर्यानेच याच्याकडे बघावं लागेल. आपल्याला क्लायमेट रेझिलियंट अशा प्रकारचं म्हणजे वातावरणातल्या बदलामुळे जो परिणाम होतोय तो कसा आपल्याला ॲब्झॉर्ब करता येईल अशा प्रकारे पीक पद्धती देखील पुढच्या काळामध्ये तयार करावी लागेल.
ज्यांच्या जमिनीत खरडून गेल्या, जमिनीमध्ये मातीच राहिली नाही, तर त्या संदर्भात काय
घर वाहून गेलं, घरही वाहून
नाही, ज्या जमिनी खरडलेल्या आहेत त्याकरता आपला एक स्टँडिंग ऑर्डर आहे, त्याला आपण मदत करतोच.
उपाययोजना करणार?
पण आता आमच्याकडे मागणी आली आहे की ही मदत कमी पडेल, ही वाढवली पाहिजे, तर ती सरकार वाढवेल.
मराठवाड्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे का?
म्हणजे राज्य सरकार मदत करणार आहे, केंद्राकडनंही काही मदत
मोठे पॅकेज जाहीर होईल का?
नाही, निश्चितपणे आम्ही मराठवाड्यामध्ये नुसतं शेतीची
येणार आहे सर?
मराठवाडा नाही.
मदत नाही, तर आता जिथे रस्ते खराब झाले आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर खराब झाले आहे, त्याला सगळ्याला मदत करू.
सर, केंद्राकडनं पण मदत येणार आहे?
हा, मिळणार.
महाराष्ट्रातील तमाम नेत्यांना, मंत्र्यांना, कार्यकर्त्यांना मराठवाड्यातील एक कार्यकर्ता म्हणून नम्र विनंती करतो. मराठवाडा ज्या महाप्रलयामुळे संकटामध्ये सापडलेला आहे, या संकटामध्ये ते किती नुकसान झालं आहे, कुठं किती वाताहत झाली आहे, कुणाची किती घरं पडली, यासाठी महाराष्ट्र शासनाचे प्रशासकीय अधिकारी हे डोळे आणि कान म्हणून काम करत असतात. गाव पातळीवर तलाठी, त्याच्यासोबत सरपंच, तालुका पातळीवर आमदार, त्याच्यासोबत तहसीलदार, जिल्हा पातळीवर मंत्री, पालकमंत्री, त्याच्यासोबत कलेक्टर, हे सर्व ही माहिती गोळा करू शकतात. परंतु असे असताना आज एकमेकाच्या चढाओढीने महाराष्ट्रामध्ये जे दौरे निघत आहेत आणि पाहण्याचं जे नाटक केलं जात आहे आणि काही इव्हेंट साजरे केले जात आहेत, कुणी बैलगाडीतून जात आहे, कुणी विमानातून हेलिकॉप्टरमधून येत आहे, कुणी नावेमधून फिरतंय, कुणी ट्रॅक्टरमधून फिरतंय आणि फोटो सेशन झालं की निघून जात आहेत. आमच्या पदरामध्ये मात्र काहीच पडत नाही. या सगळ्या मंत्र्याच्या दौऱ्यावर जो काही खर्च झालेला आहे तेवढा जरी खर्च झाला असता तर 2 तालुक्याचा आम्हाला नुकसान भरपाई मिळाली असती. आणि तुम्ही येता, तुमच्याबरोबर कोण असतं? मुख्यमंत्री आले की त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे नेते, त्यांचे आमदार, विरोधी पक्षनेते आले की त्यांचे आमदार, त्यांचे कार्यकर्ते. मूळ शेतकऱ्यापर्यंत तुम्ही कुठं पोहोचताय? आणि ह्या इव्हेंट तुम्ही बंद करावा. आणि आपल्या अहो तुम्हाला किती नुकसान झालंय हे सांगण्यासाठी इलेक्ट्रॉनिक मीडिया फार प्रभावीपणे पाण्यामध्ये उतरून, गावागावात जाऊन, घरामध्ये जाऊन तुम्हाला हे सर्व चित्रीकरण पाठवत आहे. ते पहा ना. तुम्ही एक गाव व्हिजिट करताय, पण हे सर्व चॅनल सगळे मिळून कालच अकोल्यामध्ये एक गाव होतं जिथं एका मामलतदाराने पाण्याचा बंधारा घालून 300 एकर जमिनीवर तळं केलं होतं, तळं झालं होतं. त्याच्यामध्ये 101 शेतकऱ्याच्या जमिनी होत्या. एबीपी माझा नावाचं चॅनल आहे, त्यांनी तो आवाज उचलला आणि एका दिवसामध्ये ते जे अनेक वर्षापासून होतं ते दुखणं मिटलं. तुमच्यापेक्षाही प्रभावीपणे काम करणारे लोक आहेत आणि त्यामुळं महाराष्ट्र सरकारच्या सर्व सत्ताधाऱ्यांनी, विरोधकांनी या दौऱ्याचं नाटक न करता आपल्या तुमचे विरोधी पक्षाचे आणि सत्ताधाऱ्याचे आमदार आहेत ना तिथं, जर एखादा तलाठी तहसीलदार काम करत नसेल तर आमदार काम करून घेईल ना त्याच्याकडनं, त्याच्या तुमच्यासमोर पाठवेल ना त्या सगळ्या मागण्या. आणि त्यामुळं हे फार्स बंद करावे आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना, संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना मदत करावी. आज अजितदादा म्हणाले सर्व काही सोंग करता येतात पण पैशाचे सोंग करता येत नाही. निदान अजितदादा तुम्ही तर असं म्हणू नका. पैसे कुठून आणि कसे काढायचे हे महाराष्ट्रात सगळ्यात जास्त तुम्हाला माहीत आहे. न बोलता शेतकऱ्याला पैसे द्या. संकटात तो अत्यंत सापडलेला आहे. गरजवंताच्या दिवाळीच्या आधी आणि रब्बी पिकाची पेरणी करण्यासाठी तो अडचणीत आहे. त्याचा तमाशा न करता, त्याचा शो न करता त्याच्या पदरात कसं जाईल याची आपण वाट पाहावी अशी विनंती करतो. आणि सर्व राजकीय पक्षांनी दौरे बंद करून मदतीकडे लक्ष द्यावं. अहो तुम्ही दौरे करता, तुमच्या पाठीमागं सर्व यंत्रणा, पोलीस यंत्रणा सर्व तुमच्या मागं पळते, मग कामं कसे होते? तलाठी तुमच्यासोबत, तहसीलदार तुमच्यासोबत, कलेक्टर तुमच्यासोबत, मंत्र्याची ताकद बघून त्याच्यासमोर एकासोबत 25, 30, 50 पोलीस, सायरन, गाड्या, हे गरज नाही. आणि त्यामुळं हात जोडून परत एकदा विनंती करतो, हे फार्स बंद करून आपण शेतकऱ्यांना ताबडतोब मदत जाहीर करावी आणि द्यावी अशी नम्र विनंती. जय महाराष्ट्र.